ही बातमी लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची आहे. लाडकी बहीण योजनेचा एप्रिलचा हप्ता अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर म्हणजेच 30 एप्रिलला मिळणार असल्याची माहिती मिळते. खुद्द महिला आणि बाल विकास मंत्री अदिती तटकरे यांनी ही माहिती दिली आहे. त्यामुळे अक्षय तृतीयेचा सण लाडक्या बहिणींसाठी गोड होणार आहे. मात्र एप्रिल महिन्याच्या हप्त्यात लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांची संख्या ही वाढणार की कमी होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
दर महिन्याला आम्ही जो लाभार्थ्यांच्या हप्त्याची जी तारीख असते ती मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये ठरत असते. त्याच्यामुळे याही महिन्याचा जो हप्ता आहे तो त्यांना महिना संपायच्या आधी लाभार्थी ज्या लाडक्या बहिणीच्या आहेत त्यांना प्राप्त होईल.
उत्पन्न अधिक तर लाभ बंद. अपात्र बहिणींना वगळणार. काटेकोर निकषांमुळे लाडकीला टेन्शन. लाडक्या बहिणींच्या उत्पन्नाची पडताळणी आता सुरू झाली आहे. याआधी योजनेच्या निकषांनुसार चारचाकी असलेल्या आणि एकापेक्षा अधिक सरकारी योजनांचा लाभ घेणाऱ्या लाडक्या बहिणींचा शोध घेण्यात आला. आता पुढच्या टप्प्यात वार्षिक 2.5 लाख रुपयांपेक्षा जास्त उत्पन्न असूनही योजनेचा लाभ घेणाऱ्या लाडक्या बहिणींची पडताळणी केली जाणार आहे. 2.5 लाखांपेक्षा कमी उत्पन्न असलेल्या गरजू महिलांनाच या योजनेचा लाभ आता घेता येणार असल्याचं सरकारनं स्पष्ट केलंय.
आणि जे अर्ज आहेत ना जून महिन्यापासून आलेले का जुलै महिन्यापासून, त्याच्यातच ज्या 2.5 लाखाच्या कमी उत्पन्नाचे आहेत त्यांनाच हा लाभ मिळणार. म्हणजे हे काही नव्याने काढलेलं नाहीये. मला वाटतं तुम्हाला माहितीचा अभाव त्याच्यामध्ये असावा म्हणून हा आपण गैरसमज करण्याचा प्रयत्न करत असाल. 2.5 लाखाच्या कमी उत्पन्न असणाऱ्या महिलांना सुरुवातीपासून या योजनेचा जर आपण ओरिजिनल GR वाचला तर आपल्याला लक्षात येईल.
दरम्यान विविध योजनांतर्गत लावलेल्या निकषांमुळे आधीच लाडक्या बहिणींची संख्या कमी झाली आहे. ज्या महिला संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेत आहेत त्या लाडका बहीण योजनेसाठी पात्र ठरणार नाहीत. ज्या महिला नमो शेतकरी योजनेचा लाभ घेत आहेत त्यांना 1000 रुपये लाभ मिळतो आणि लाडक्या बहिणी योजनेतून त्यांना 500 रुपयांचा हप्ता मिळतो.